नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण जो व्हिडिओमध्ये विषय घेतला आहे तो आता येणारी जे कोजागिरी पौर्णिमा आहे यासाठी जे आपल्याला जे फवारणीमधून आपल्या हळद पिकावर जी उपाययोजना करायची आहे, त्या संदर्भात आपण थोडक्यामध्ये माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहताय तो माझ्या स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. याची लागवड आपण 27 मे 2025ला केलेली आहे. आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025, जवळपास या प्लॉटला आपल्या 130 दिवस म्हणजे 4.25 महिने जवळपास आता या हळदीच्या प्लॉटला आपल्या पूर्ण होत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आता जे वातावरणाचा जर विचार करायला गेला, त्या संदर्भामध्ये आपल्याला काय औषधी घ्यावं लागतील असं आपण पद्धतीने आपण शेतकरी बांधवाला नियोजन सांगणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सध्याची जर परिस्थिती बघितली तर बऱ्याच प्रमाणामध्ये हळद पिकावर आपल्या पिवळेपणा वाढलेला आहे, हळदीची वाढ थांबलेली आहे आणि कुठल्या प्रकारचं हळदीमध्ये जे ताकद पाहिजे किंवा रेजिस्टन्स पॉवर हा कमी झालेला आहे. त्यामुळे आपलं हळद आहे हे करपा रोगाला मोठ्या प्रमाणामध्ये बळी पडू शकते. तर त्याचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होऊ नये, प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण थोडक्यामध्ये औषधाविषयी चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण कीटकनाशक म्हणून केमलॉक्स नावाचं प्रोडक्ट घेतलेलं आहे. हे कीटकनाशक आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला सध्या हळदीचे पानं अतिशय नाजूक असल्यामुळं, हळद अतिशय ट्रेसमध्ये असल्यामुळे इतर कीटकनाशकाचा वापर करणं थोडंसं कठीण होत आहे. त्यामुळे आपण वारंवार याच कीटकनाशकाचा वापर करतोय, कारण आपल्याला कंदमाशीवर नियंत्रण ठेवण्यासाठी याच्याशिवाय दुसरा सध्या तरी योग्य असा पर्याय काही नाही. तर केमलॉक्स नावाच्या प्रोडक्टमध्ये केमोक्झी, सॉरी, क्युनॉलफॉस नावाचं 25% ECमध्ये प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याचा जर वापर करायचा आहे प्रति लिटर 1.5 ml घ्यायचा आहे, म्हणजे 20 लिटरसाठी याचं प्रमाण 30 मिली शेतकरी बंधूंनो घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकरी बंधूंनो, आता बुरशीनाशक. आता सर्वात महत्त्वाचं करप्यावर जे नियोजन आहे ते आपल्याला जेव्हा जेव्हा आपण बुरशीनाशक घेतोय ना, आता एक आंतरप्रवाही आणि एक स्पर्शजन्य असं बुरशीनाशकाचा जोड असलेलंच बुरशीनाशक तुम्ही घ्या, म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीने करप्यावर नियंत्रण मिळवता येईल. करप्याचं जेव्हा जेव्हा नियंत्रण करताना बरेच शेतकरी फक्त आंतरप्रवाही बुरशीनाशकाला प्राधान्य देतात आणि नंतर मग त्यांच्या हवं तसं त्यांच्यावर नियोजन मिळत नाही. तुम्ही औषधं किती बाहेरचे घेतल्यापेक्षा तुमच्या रोगाला काय उपाय करायला पाहिजे किंवा तो रोग कोण्या औषधानं कव्हर होतो याचा विचार करा. तर शेतकरी बंधूंनो, हे नोवा कंपनीचा प्रोटिक्स नावाचं प्रोडक्ट आहे. अतिशय जबरदस्त नवीन टेक्नॉलॉजीवर आलेलं बुरशीनाशक आहे. हे SC technology शेतकरी बंधूंनो, अतिशय मार्केटमध्ये नवीन असलेली टेक्नॉलॉजी आहे. याच्यामध्ये दोन घटक शेतकरी बंधूंनो दिलेले आहेत. एक याच्यामध्ये प्रोपिकोनाझोल दिलेलं आहे कंपनीनं, जे आंतरप्रवाही म्हणून आपलं काम करते, आणि दुसरं जे एक घटक आहे ते ट्रायसायक्लाझोल. आपल्या भागामध्ये ट्रायसायक्लोझोलचा वापर अतिशय कमी प्रमाणात होतो, त्याच्यामुळे अतिशय इफेक्टिव्ह असं बुरशीनाशक आहे. याच्यामध्ये एक प्रोपिकोनाझोल आणि एक ट्रायसायक्लाझोल. ट्रायसायक्लाझोल हे स्पर्शजन्य म्हणून काम करते, तर प्रोपिकोनाझोल आंतरप्रवाही म्हणून काम करते. SC टेक्नॉलॉजीवर आहे. अतिशय दर्जेदार प्रकारचं हे बुरशीनाशक आहे आणि याचा तुम्ही वापर प्रति लिटर 20 लिटरसाठी 1.5 ml करायचं आहे. म्हणजे याचं प्रमाण 20 लिटरसाठी तुम्हाला 30 ml घ्यायचं आहे. जर कोण्या शेतकऱ्याला हे जर मिळत नसेल ना, तर तुम्ही BSF कंपनीचा कॅब्रिओ टॉप सुद्धा घेऊ शकता. हे सर्वांच्या परिचयाचं आहे. याच्यामध्ये मेटिराम 55% आहे, तर हे स्पर्शजन्य आहे आणि पॅराक्लोस्ट्रोबिन जे नावाचा घटक आहे तो आंतरप्रवाही, हा सुद्धा आपल्याला करप्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहे. जर तुम्हाला मिळालं प्रोटेक्स तर आवर्जून घ्या, खूप छान रिझल्ट येतात. नाही मिळालं तर तुम्ही कॅब्रिओ टॉप सुद्धा घेऊ शकता. पण एक लक्षात घ्या, या दोन्ही बुरशीनाशकाचं पैकी एकच निवडायचं आहे. याचं प्रमाण 20 लिटरसाठी 30 ml आणि याचं 20 लिटरसाठी 40 ग्राम तुम्हाला प्रमाण घ्यायचं आहे. आपले संपूर्ण पानं कशी भिजतील अशा पद्धतीने याची फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यासोबत आता बरेच शेतकरी फक्त बुरशीनाशकाचा विचार करतात. आता आपल्याला नेहमी प्रतिजैविकाचा वापर करणे, म्हणजे ज्याला आपण अँटीबायोटिक म्हणतो, याचा वापर करणं खूप गरजेचं आहे. आपण जर प्रतिजैविक नाही वापरले तर आपल्याला करपा कंट्रोल होणार नाही, कारण जिथं करप्याचे स्पॉट असतात त्या जागी बॅक्टेरिया तयार होतात आणि ते बॅक्टेरिया या पानावरून दुसऱ्या पानावर ट्रान्सफर होऊन आपला करप्याचे खळेच्या खळे रिंगण घालत आपला हळदीचा प्लॉट खराब करतात. तर त्याच्यासाठी शेतकरी बंधूंनो, हे स्वरूप कंपनीचं एजिस नावाचं प्रोडक्ट आहे. हे याला पेटंट आहे शेतकरी बंधूंनो. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं हे प्रतिजैविक शेतकरी बंधूंनो आहे. आता आपल्याला फवारण्या एकदम आपल्या शेवटच्या टप्प्यामध्ये, आपल्या एक दोन फवारण्यामध्ये आपल्या फवारण्या बंद होऊन जातील, तर शेवट शेवटला आपल्याला असे प्रतिजैविक वापरायचं आहे. हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो, अतिशय दर्जेदार प्रोडक्ट आहे. हे मेटॅलिक आयन्सपासून बनवलेलं प्रोडक्ट आहे आणि प्रतिजैविक म्हणून अतिशय सुंदर असं काम करते. आता सध्या मार्केटमध्ये जे आपण प्रतिजैविक वापरतो त्याचा जर संदर्भ बघितला तर ते म्हणजे या आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये किडीला जे आहे ते पचक ठरलेले आहेत. तर काहीतरी विशेष आणि नवीन म्हणून तुम्हाला एजिसकडे बघायला काय हरकत नाही. हे त्याला पेटंट सुद्धा आहे, स्वरूप कंपनीचा आहे आणि याचं प्रमाण जे आहे ते 20 लिटरसाठी फक्त तुम्ही 6 ml घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, एजीचा वापर आवर्जून करा, तुम्हाला तेव्हा छान रिझल्ट येतील. शेतकरी बंधूंनो, आता आपण याच्या बी अगोदर फवारणीमध्ये मिनोरा नावाचं प्रोडक्ट सांगितलं. हे ॲग्रिसर्च कंपनीचं प्रोडक्ट आहे. हे मिनरल ऑइल आहे शेतकरी बंधूंनो. आपण मागच्या पण व्हिडिओमध्ये जे माहिती जी आहे ते संपूर्णपणे सविस्तरपणे मांडलेली आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आता करप्यावर जर नियंत्रण ठेवायचं असलं तर तुम्हाला मिनोराशिवाय पर्याय नाही. तुम्ही मिनोरा जर वापरत नसले तर तुम्हाला त्याच्यापासून असं हवं तसं जे नियंत्रण आहे करप्यावर ते मिळत नाही. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, हे मिनरल ऑइल आहे तरी पण याच्यामध्ये आपले जे तेल असते ते पाण्यामध्ये विरघळत नाही. पण कंपनी याच्यामध्ये MET नावाचे जे टेक्नॉलॉजी वापरले, हे पाण्यामध्ये तेल विरघळते आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं हे आता जसं हे पान आहे शेतकरी बंधूंनो, उदाहरणार्थ हा पाना जे आहे तर या पानावर संपूर्ण पद्धतीनं असं एक प्रकारचं ज्याला आपण लॅमिनेशन म्हणतो किंवा एक लेअर बारीक असा याच्यामध्ये वर तयार करते. याच्यामुळे काय होते शेतकरी बंधूंनो, तुमचे जे पण बुरशीचे बीजांड आहेत, हे बीजांडाचा प्रसार म्हणजे याच्यातून स्फोट होतात. कारण जिथे जिथे बुरशीचे बीजांड वाढतात त्याचे वारंवार असे स्फोट होत असतात आणि स्फोट होऊन ते बीजांड या पानावरून त्या पानावर, त्या पानावरून त्या पानावर आपला प्रसार वाढतो. तर ते एकदम असं चांगलं लेअर केल्यामुळे त्याच्यामुळे ते बीजांड जे फुटण्याचं प्रमाण आहे ते तिथल्या तिथंच स्टॉप होऊन जाते, ते बाजूला पसरत नाही. आपले जे पण औषधं दिले ते आपले औषधं धुवून जात नाहीत किंवा सूर्यप्रकाशामुळे ते खराब होत नाहीत. आणि दुसरा येणाऱ्या जे व्हायरल बॅक्टेरिया आहेत किंवा जे बुरशीजन्य बॅक्टेरिया आहेत, हे आपल्या पानावर जरी आले तर ते पानामध्ये रुजत नाहीत. असं दुहेरी पद्धतीनं काम करतंय. याचं प्रमाण तुम्हाला शेतकरी बंधूंना जे घ्यायचं आहे ते 20 लिटरसाठी 60 ml वापरायचं आहे, म्हणजे प्रति लिटर 3 मिली घ्यायचं, याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. जेव्हा जेव्हा तुम्ही मिनोरा वापरताय ना, दुसऱ्या औषधाचं प्रमाण व्यवस्थित वापरा, कारण मिनोरामुळं औषधाचे काम करण्याची क्षमता वाढते, त्याचं शोषण वाढते आणि कार्यक्षमता सुद्धा वाढते. त्यामुळं अतिरेक जर दुसऱ्या औषधाचा तुम्ही केला तर मिनोरामुळं त्याचं प्रमाण जास्त पिकावर दिसून आपल्याला त्याच्यामुळे पिकावर साईड इफेक्ट किंवा नुकसान होऊ शकते. हे अतिशय दर्जेदार हे शेतकरी बंधूंना अमेरिकेतून कंपनी बोलवत असते आणि याचे शेतकरी दरवर्षी वापर करतात. भरपूर शेतकऱ्याला याची माहिती आहे आणि ज्या शेतकऱ्यांना वापरलं त्याला तर सांगायला लागणार नाही, पण ज्यांनी वापरलं नसेल त्यांनी वापरा. आता तुम्हाला जे पण शेवट शेवटच्या फवारण्या, आता प्रत्येक फवारणीमध्ये तुम्हाला मिनोरा वापरणं गरजेचं आहे, कारण आता पीक तुम्ही जर बघितलं तर भरपूर पिकं वाढलेले असतात किंवा खालचे पानं असो किंवा वरचे पानं असो, आपल्याला 100% कव्हर करण्यामध्ये थोड्या अडचणी येतात आणि आपल्याला पिकाची ताकद जी आहे इम्युनिटी पॉवर कमी झाल्यामुळं आपल्याला प्रोटेक्शन स्ट्रॉंग पद्धतीनं देणं गरजेचं आहे. आता शेतकरी बंधूंनो, मिनोरा हा तर सगळं शेतकऱ्याचा माहितीचा घटक आहे आणि ते वापरणं सुद्धा गरजेचं आहे. आता याच्यासोबत एक शेतकरी बंधूंनो आपण एक स्व ऊर्जा नावाचं प्रोडक्ट आहे, हे स्वरूप कंपनीचं आहे, अतिशय दर्जेदार प्रोडक्ट. स्व ऊर्जा वापरण्यामागलं कारण शेतकरी बंधूंनो, आज जवळपास जर हळदी बघितल्या, बहुतांश शेतकऱ्याच्या हळदीवरचा जो कलर आहे तो कमी झाला. याचं कारण म्हणजे अति पावसामुळे जे पण न्यूट्रिशन पानामध्ये येण्याची जी क्रिया होती जमिनीतून, म्हणजे एका जागी चार झाडं झाले, फुटवे आले झाडाला आणि खाण्याची गती जी आहे ते एकदम स्लो झाली, म्हणजे खालचे अन्नद्रव्य येण्याचं एकदम बंद झाले. मग पिकाच्या मुळ्या जगण्यासाठी, पीक जगण्यासाठी पानातले सर्व न्यूट्रिशन जमिनीकडे रिटर्न जाऊ लागले आणि त्याचा परिणाम म्हणून शेतकरी बंधूंनो प्रत्येक शेतकऱ्याची कमी ना जास्त हळद आपली पिवळी पडली. हळद जेव्हा जेव्हा पिवळी पडते ना शेतकरी बंधूंनो, झाडाचे जे प्रकाश संश्लेषण क्रिया आहे हे मंद होते, चयापचय क्रिया बंद पडते. जेव्हा प्रकाश संश्लेषण क्रिया बंद होते तेव्हा झाडातला जो इम्युनिटी पॉवर आहे तो कमी होतो आणि पिकाचं अन्नद्रव्याचं वहन आहे ते कमी होते आणि आपल्या पिका रोगाला बळी पडते. तर याचं नावच शेतकरी बंधूंनो स्व ऊर्जा आहे, म्हणजे याच्यामुळं याच्यामध्ये कार्बोक्सिलिक ॲसिड, व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स कंपनीनं अमिनो ॲसिड दिलेले आहेत, सीवीड दिलेले आहे. याच्यामुळं पिकावर तुमच्या अतिशय हिरवीगार काळोखी येते, ज्याच्यामुळे आपली प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली चालते आणि आपल्या अन्नद्रव्याचं जे जमिनीतून वहन आहे ते चांगलं चालते. सूर्यप्रकाशामध्ये भरपूर असे झाडामध्ये हार्मोन्स तयार होऊन आपलं पिकाचा जो इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी मदत करतो. जो पिकावर आता सध्या जो ट्रेस आहे तो ट्रेस सुद्धा अतिशय कमी प्रमाणामध्ये कमी करून पीक असं तजेलदार करण्यामध्ये याचा रोल आहे. याचं जे प्रमाण घ्यायचं ते शेतकरी बंधूंनो 20 लिटरसाठी तुम्हाला 8 ml घेणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जे सर्व माहिती सांगतो, जे सध्या आपण वातावरणातले बहुतांश प्लॉटला व्हिजिट करून जे जे प्रॉब्लेम आहेत याचा विचार करून आपण याच्या औषधी सांगत असतो. शेतकरी बंधूंनो, तुमच्या बाजारपेठेमध्ये तुमच्या जे अनुभवाचे औषध असले ते तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही. पण चांगल्या पद्धतीने आता पिकाला प्रोटेक्शन देणं गरजेचं आहे. आणि आता जर आपण पिकाला नाही जर प्रोटेक्शन दिलं तर एकदा जर करपा आला तर आपण पुन्हा तो करपा कंट्रोल करू शकत नाही. आता संपूर्ण जरी प्लॉट तुम्ही बघितला, आपल्या प्लॉटची हाईट जर बघितलं तर तुम्हाला करपा हा दिसणार नाही प्लॉटवर. याचं कारण म्हणजे आपण याच्यावर घेतलेलं वारंवार प्रोडक्शन आहे. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने जर चांगल्या पद्धतीने जर फवारणी करून जर नियोजन केलं तर करपा बळावणार नाही. कारण एक लक्षात घ्या, हळदीला एक पान जर तुमचं करपलं तर 60 ते 70 ग्राम हळदीचं वजन घटत असते आणि एक पान जर तुम्ही सुरक्षित ठेवू शकले तर 80 ते 90 ग्राम तुम्हाला हळद त्याच्यापासून चांगल्या पद्धतीने मिळत असते. आणि एक सर्वात महत्त्वाचा विषय शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी खताचं व्यवस्थापन तिसऱ्या टप्प्यात करण्याचं नियोजन कॅन्सल केलं आहे. असं करू नका शेतकरी बंधूंनो, तुम्ही वॉटर सोल्युबलचा वापर करून जर हळद आणतो म्हणत असाल तर तुम्ही चुक करता. आता तुम्हाला खतं देणं गरजेचं आहे. ज्या पण शेतकरी बांधवाच्या हळदीला 4 महिने 4.5 महिने झालेले आहेत, त्या शेतकरी बांधवाला विनंती आहे की आपण जो व्हिडिओ दिला आहे त्या व्हिडिओ बघून सविस्तर अशी माहिती त्यामध्ये दिलेली आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही त्याचं नियोजन करत आहे. तर तुम्हाला सांगतो, एक लक्षात घ्या खाली शेतकरी बंधूंनो, आपल्याला आता खतं कशी द्यायची आहेत. आता हे बघा आपला प्लॉट, आपण सुद्धा प्लॉटला खत देऊ शकलो नाही कारण जमिनीमध्ये पाणी जास्त झालं होतं आपल्या, त्याच्यामुळे आपल्याला थोडा प्रॉब्लेम झाला. तर इथं तुम्ही जमिनीमध्ये खतं टाका आणि पॉवर टिलरच्या सहाय्याने पूर्ण माती आता देऊन टाका. आता तुम्हाला सांगतो, हळदीला भरीची खरी गरज आहे आणि इथं जर तुम्ही टाकले आणि पॉवर टिलर जर फिरवलं तर ते मातीमध्ये खत एकजीव होऊन तुम्हाला चांगल्या पद्धतीनं नियोजन मिळू शकते. बघा शेतकरी बंधूंनो, सध्याची परिस्थिती जी आहे ते प्लॉटची आपली अशी आहे शेतकरी बंधूंनो. तर याचा विचार करून तुम्ही खताचं सुद्धा नियोजन कसं करता येईल याच्यावर विचार करून व्यवस्थित असं नियोजन करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा तुम्ही वॉटर सोल्युबलचा वापर आता करायला लागणार शेतकरी बंधूंनो, पण तुम्हाला ग्रॅन्युल खतं जर तुम्ही नाही जर वापरले तर तुमचा उत्पादनावर, शेंगाच्या वाढीवर, कुरकुमिंगवर खूप मोठा परिणाम होईल आणि आपल्या उत्पन्नामध्ये मोठी घट होईल. त्यामुळे कोणी खत देण्याचं टाळू नका आणि फवारणी करते वेळेस व्यवस्थित तुमचे पानं सगळे खालचे वरचे कसे भिजतील, चांगल्या पद्धतीने कसे भिजतील याच्याकडे लक्ष द्या. जिथे जिथे तुमच्या करपा आलेला आहे जास्त आले तिथले पानं जास्तीत जास्त भिजून पूर्णला पूर्ण स्पॉट कसे भिजतील आणि त्यावर चांगल्या प्रकारे कोटिंग होऊन तो करपा तिथल्या तिथं स्टॉप कसा होईल यावर लक्ष करा. म्हणजे आपल्याला वारंवार खर्च करायची गरज पडणार नाही, वारंवार फवारणी करायची गरज नाही आणि आपण खर्चलेल्या पैशाचा जो फायदा आपल्याला 100% होईल, याच्यामध्ये काही शंका नाही. धन्यवाद.